नमस्कार मित्रांनो, आपली आजची दिवसाची सुरुवात बघा कशी चालू करतोय ते. हे बघा, आता माझी गाडी मी चालू केली इथून. हे बघा, गाडीवर बसलो आता. आता सरळ सरळ जाणार कामावर, रोडपाली, त्याच्यानंतर मग पुढं कामोठ्याला. चला तर. हे बघा मित्रांनो, मला हे मुंबई पुणे एक्सप्रेस वे याच्यावरून एकदम मस्त नजारा दिसतोय इकडचा खारघरचा. हे सगळं खारघर आहे. हे बघा, हे हवे इकडचा, इकडं सेक्टर 10 कोपरागाव, त्याच्यानंतर हे बघा, याला बोलते तळोजा फाटा. हे तळोजा फाटा, इकडं तळोजाला रोड जातं, इकडं सरळ कामोठ्याला आणि त्या साईडने पुढं मुंबई साईडला. आता मला पण इकडंच जायचं आहे. मी आता इकडून आलो मागून, त्याच्यानंतर मी आता इकडं तळोजा फाट्यावरून इकडून असा लेफ्ट मारला की सरळ सरळ माझा ऑफिस आहे. ऑफिसच्या इथं जायचं, पॅकेट घ्यायचे आणि आपली सुरुवात. ऑफिसच्या ह्या ज्या पोराकडे गाड्या नाहीत त्या पोरायला ह्या गाड्या देतात. आता चला, हे बघा इकडं मागं, माझ्या मागं ऑफिस. तुम्हाला दाखवतो ऑफिसचं पण जरा थोडं थोडं. चला, हे बघा, आलो ऑफिसला. आता ऑफिसमध्ये आपले पॅकेट घ्यायचे, बॅग भरायची. बॅग भरायचं पण तुम्हाला दाखवतो कसं घ्यायचं, काय घ्यायचं. हे बघा, चला, पॅकेट घेतले. पॅकेट आता बॅग भरायची, ही अशी बॅग भरायची, बिल्डिंग वाईज सगळे पॅकेट भरतात. त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला दाखवतो. चला, बाय. हे बघा मित्रांनो, आता हे कॅरेटमध्ये पॅकेट घेतले. हे आता हे बघा, पूर्ण बिल्डिंग वाईज टाकले. असेच बॅग पण बिल्डिंग वाईजच भरायचे. हे बघा, आता हे याच्यावर हे सगळा ॲड्रेस असतो. मला दाखवतो मी आता. पुढं बघत राहा, मस्त माहिती बघा. हे सकाळी सकाळी सगळं ऑफिस खाली झालंय. आज गणपती आहे त्याच्यामुळं.
त्याच्या एरियात.
अच्छा. हे बघा मित्रांनो, आता हे बघा कसे कसे बिल्डिंग वाईज तुम्हाला दाखवतो.
नमस्कार.
हे बघा, ही बिल्डिंग मला लास्टला मारायची.
आईला.
बिल्डिंग लास्टला मारायची. त्याच्यानंतर हे बघा, ही बिल्डिंग त्याच्या आधी मारायची. त्याच्यानंतर ही बिल्डिंग त्याच्या आधी. सगळी बॅग अशी भरायला लागते. कोणचं पण डिलिव्हरी बॉयचं हे असं सेमच असतं.
5 मिनिटात बॅग भरून तयार.
ए जगदाळे टोका बसतोय फार, त्याला गोट्या जपतील.
5 मिनिटात बॅग भरून तयार. फक्त आपल्याला इथं येऊस तर आवाज आहे. नंतर आपली बॅग भरले की पटापट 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 नुसतं पळायचंच काम आहे. कारण आपल्याला रूट माहीत असल्यामुळं नवीन पोरांची जरा वाट लागते, पण आपल्याला रूट माहीत असल्यामुळं सगळं हे आपण पटापट पटापट भरतोय. हे बघा, राहिले किती? तीन बिल्डिंगचे, बरोबर. आणि आज असे पण पॅकेट कमी आहे. पॅकेट कमी असल्यामुळं आपलं हे होत आहे.
ए, तिथे ठेवायची कोणी?
सगळ्यात आधी मारायची मला बिल्डिंग, सगळ्यात आधी. झाले बॅग भरून तयार. झाले बॅग भरून तयार झाले सगळं. आता घ्यायची. हे झाले. आता ऑफिसमधून.